मुंबईत आज मनोज जरांगे यांनी आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू केलेले आहे. त्यांना सपोर्ट देण्यासाठी शब्दशः म्हणजे हजारो समर्थक त्यांचे, म्हणजे सगळे मराठा आंदोलक, मराठा बांधव असतील, हे सगळे आझाद मैदानात ठाण मांडून आहे. त्यांना परवानगी अवघी 8 तासाची, पण ते म्हटले जोपर्यंत ओबीसीतनं मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आता ही आरपारची लढाई आहे. पण खरंच जरांगेची जी मागणी आहे ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण देण्याची, ती कायदेशीर कसोटीवर टिकणारी आहे का? कायदा काय सांगतो, घटना काय सांगते, या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स्वतः घटना तज्ज्ञ डॉक्टर Ullhas Bapat सर आहेत. सर, स्वागत तुमचं झी 24 तासमध्ये. आज मुंबईत आपण बघता आंदोलन कशा पद्धतीने सगळं ते पेटलेले, रेटा शेवटी लोकसंख्या बहुसंख्येच्यावर सरकार दबवू शकतं, पण ते टिकणार आहे का?
काय हा जो <clears throat> आरक्षणाचा प्रश्न आहे हा दिवसेंदिवस जास्त कॉम्प्लिकेटेड, किचकट होत चाललेला आहे. थोडी बॅकग्राऊंड सांगतो म्हणजे कळायला सोपं जाईल राज्यघटनेतल्या तरतुदी, की आपल्याला स्वातंत्र्य मिळण्याच्या पूर्वीपासून याच्यावर चर्चा चालू आहे. 22 जानेवारी 1947ला नेहरूंनी घटना समितीमध्ये ऑब्जेक्टिव्ज रेझोल्युशन मांडलं. त्याचंच रूपांतर पुढे आपल्या प्रिॲम्बलमध्ये झालं. त्याच्यात स्वच्छ शब्दात म्हटलं आहे की जस्टिस म्हणजे सामाजिक न्याय याला फार महत्त्व आहे आणि त्यामुळे ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय झाला त्यांच्याकरता विशेष तरतुदी करायला पाहिजेत, हे मान्य आहे. हेच आंबेडकरांनी घटना समितीमध्ये या कलमांवर चर्चा होत असताना सांगितलं की मी का आलो आहे घटना समितीमध्ये, तर या वर्गावर जो अन्याय झाला आहे तो दूर करण्याकरता मी इथे आलो आहे. मग त्यांनी काय सांगितलं ते फार महत्त्वाचं आहे की समानतेचा हक्क जो 14व्या कलमाखाली दिला आहे तो मूलभूत हक्क आहे आणि हे जे रिझर्वेशन आहे म्हणजे जे राखीव जागा आहेत ही विशेष तरतूद आहे, हा हक्क नाही आहे. म्हणजे काही लोकांना वाटतं की हे आमच्या हक्काचं, तर ते हां, तर तसं नाही, बरोबर.
म्हणजे घोषणा असते आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं वगैरे.
तर ते आरक्षण ही तरतूद विशेष सुविधा तुम्हाला दिलेली आहे, तो हक्क नाही. समानतेचा हक्क हा हक्क आहे. पण लगेच 15व्या 16व्या कलमामध्ये भारतातले जे वीकर सेक्शन्स आहेत म्हणजे scheduled caste, scheduled tribes, backward class, स्त्रिया आणि लहान मुलं यांना वीकर सेक्शन्स धरलं आहे आणि त्यांच्यासाठी खास तरतुदी करता येतील. याला प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन म्हणतात. म्हणजे हा भेदाभेद आहे परंतु तो त्यांच्या हिताकरता आहे, तर तो करता येतो. त्याच्याखाली हे रिझर्वेशनच्या तरतुदी आल्या. आता वाद कुठे आहेत की कोणाला द्यायचं आणि किती द्यायचं, त्यावरही आंबेडकरांनी सांगितलं होतं की मूलभूत अधिकार समानतेचा आहे आणि ही विशेष तरतूद म्हणजे अपवाद आहे. अपवाद हा नियमापेक्षा मोठा होऊ शकत नाही आणि म्हणून 50%पेक्षा जास्त रिझर्वेशन देता येणार नाही. हे आंबेडकरांचं भाषण आहे. <clears throat> प्रत्यक्षात काय झालं, आंबेडकर म्हणाले होते हळूहळू हे रिझर्वेशन कमी करा, एक दिवस जातीभेद बंद झाले पाहिजेत. आपल्या इथे उलटं झालं, रिझर्वेशन हळूहळू करत वाढत गेलं, कारण ते मतांचं राजकारण झालं. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की मी राजकारणात जाणार नाही, पण त्यामुळे आज स्थिती अशी आहे की 50% हे सिलिंग आहे. हाच बरोबर मुद्दा इंद्र साहनी केसमध्ये एकमताने सुप्रीम कोर्टाने ॲक्सेप्ट केला की 50%च्या रिझर्वेशन देता येणार नाही. झालं, इथे आता आपण येऊन थांबलो. आता पुढचा मुद्दा असा आहे की मराठ्यांना रिझर्वेशन द्यायचं का? तर मराठ्यांमध्ये दोन गट आहेत, उघड आहे अगदी सगळ्या जगाला दिसत आहे. काही श्रीमंत आता मंत्री आहेत, काही जे मर्सिडीज आणि नेक्सस गाड्यांमधनं हिंडतात आणि कोट्यवधीची इस्टेट आहेत, हे कुठल्याही अर्थाने मागास नाहीत. परंतु माझ्या घरी जी कामवाली बाई आहे धुण्या भांड्याची, ती चौथी पास आहे, म्हणजे ती सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या सर्व दृष्टीने मागास आहे, तर तिला मिळायला पाहिजे. तर क्रिमी लेअर काढून टाकायला पाहिजे सगळीकडचा, म्हणजे ते OBC असो किंवा मराठा असो, आणि मराठ्यांनासुद्धा रिझर्वेशन ते मागास ठरले तर मिळायला पाहिजे. आता इथे काय मुद्दा आहे, ट्रिपल टेस्ट दिलेली आहे सुप्रीम कोर्टाने, हा महत्त्वाचा इथे मुद्दा येऊन मी थांबणार आहे. ट्रिपल टेस्ट म्हणजे काय की मागास आयोग असायला पाहिजे आणि मागास आयोगांनी मराठ्यांना मागास ठरवलं पाहिजे, क्रमांक 1. क्रमांक 2, एम्पिरिकल डेटा असायला पाहिजे आणि तो कसा पाहिजे तर आत्ताचा पाहिजे, 50 वर्षापूर्वीचा चालणार नाही, तो तुलना करता येण्यासारखा पाहिजे. म्हणजे कोलेट आणि कंटेम्परेनियस असे दोन शब्द वापरलेत इंग्लिशमधले, म्हणजे ते आत्ताचा पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, 50%च्या वर जाता कामा नये. आता यात जर का बसू शकलं तरच मराठ्यांना रिझर्वेशन मिळू शकतं. 50%च्या वरचं रिझर्वेशन देऊ हे जे सरकार किंवा अनेक लोकं म्हणतायत त्याला जरांगेंचा नकार आहे, कारण त्यांना माहिती आहे पूर्ण प्रमाणात की 50%च्या वर सुप्रीम कोर्टात टिकणार नाही.
टिकणार नाही,
म्हणून आत्ता जरांगेंची जी मागणी, मी कोणाच्या बाजूचा नाही आहे आधीच क्लिअर करतो, पण जरांगेंची आत्ताची जी बाजू आहे की मला रिझर्वेशन पाहिजे कारण मागास आहेत मराठा आणि ते 50%च्या आतच पाहिजे, ओबीसीतून पाहिजे का 50%च्या आत.
ओबीसीत पाहिजे,
म्हणजे कसं असतं, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचं 22-22.5% होतं, उरलेले 27%मध्ये OBC येतं, त्याच्यातूनच मला पाहिजे, कारण तेच फक्त टिकणार आहे पुढे.
टिकणार नाही.
त्यामुळे त्यांची मागणी अत्यंत योग्य आहे. आता याला उत्तर कसं द्यायचं हे राजकीय लोकांनी ठरवावं. माझं स्वतःचं मत असं आहे की मॅच्युरिटी दाखवायला पाहिजे, कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे की बुवा 27% एकूण जर का OBCंना आहे तर ज्यांना ज्यांना मागास म्हणून आयोग डिक्लेअर करेल त्यांनी एकत्र येऊन ते वाटून घ्यायला पाहिजे. 50%च्या वर जाता येणार नाही हे निश्चित आहे, काळ्या दगडावरची रेष आहे.
पण आता राज्य सरकारने हाच संघर्ष टाळण्यासाठी मराठ्यांना स्पेशल राज्य मागासवर्ग आयोगा सुक्रे समिती आपल्याला माहिती आहे, 10% SBCतनं आरक्षण दिले ना, ते टिकणार आहे का?
नाही नाही नाही, ते कसं असतं, नाही ते ऑलरेडी टिकलं आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या 5 जजेसपैकी 3 जजेस बहुमताने, 2 जजेसनी त्याला नकार दिला आहे, पण ते टिकलं आहे. पण तिथे ज्यांना रिझर्वेशन मिळतं ते कोणाला मिळतं की ज्यांना इतर मिळालेलं नाही, schedule caste, schedule tribe, backward, OBC याच्यातनं मिळालं नाही त्यांना ते मिळतं. मग ऑब्व्हियसली ते मराठ्यांना मिळतं आहे सध्या, कारण बाकीच्यांना मिळूच शकत नाही, म्हणून ते त्यांना तिथे मिळालेलं आहे.
हो,
50%च्या वर नेता येत नाही याला फक्त तामिळनाडू सोडलं तर इतर सर्व राज्यांमध्ये जिथे जिथे 50%च्या वर नेण्याचा प्रयत्न झाला तिथे तिथे तिथल्या हायकोर्टानेच ते डिसमिस केलं. आपल्या हायकोर्टाने ते पहिलं मान्य केलं, हे कसं मान्य केलं मला अजून कळत नाही आहे. याचं कारण असं की सुप्रीम कोर्टाने जर का सांगितलं की 50%च्या वर नेता येणार नाही तर घटनेच्या 141 कलमाखाली सुप्रीम कोर्टाचा निर्णय हायकोर्टावर बंधनकारक असतो. असं असताना त्यांनी ते पास केलं, अर्थात सुप्रीम कोर्टाने ते उडवलं, ती गोष्ट वेगळी. आणि तामिळनाडूमध्ये ते फार पूर्वी नरसिंहरावाच्या काळामध्ये घटना दुरुस्ती करून नव्या शेड्यूलमध्ये टाकलं आहे. नव्या शेड्यूलमध्ये जर का टाकलं तर त्याला चॅलेंज करता येत नाही. म्हणजे आता जर का 50%च्या वर न्यायचं असेल तर त्याला घटना दुरुस्ती करून टाकायला लागेल नव्या शेड्यूलमध्ये. हे 2/3 मेजॉरिटी लागते घटना दुरुस्त करायला.
ते बी केंद्राची,
हां, आणि तेही इथे महाराष्ट्राला अधिकारच नाही तो, त्यामुळे ते अशक्य आहे.
इतर राज्यातच नाही.
तेव्हा सध्या जरांगेंची मागणी योग्य आहे, आता ती पूर्ण कशी करायची हे सरकारने ठरवावं लागेल.
तर तुम्ही सर म्हणता मागणी योग्य आहे, पण ती कायदेशीर कसोटीवर टिकणारी आहे का? कारण त्यांचा दावा असा आहे की म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहेत, पण आत्तापर्यंत 4 हायकोर्टाच्या जजेसनी निकाल दिलेत की मराठा आणि कुणबी एक नाहीत, असं ओबीसी नेते सांगतात. वास्तव काय?
नाही, मी तुम्हाला सांगितलं तसं मी राजकारणात अजिबात जाणार नाही. अत्यंत सोपं ट्रिपल टेस्ट दिलेली आहे की मागास आयोगांनी मराठ्यांना मागास ठरवलं पाहिजे, एक कंटेम्पररी डेटा पाहिजे, 2, आणि 50%च्या वर नेता येणार नाही, 3. या 3मध्ये जर का ते बसवू शकले तर त्यांना मिळेल, नाही तर नाही मिळणार. आणि यांचं मत असं आहे की आम्ही त्याच्यात बसतोय आणि सरकार आता या क्षणाला तर तशा डेटाही उपलब्ध नाही आहे माझ्या कल्पनेने, त्यामुळे क्रायसिस आहे. आत्ता हा क्रायसिस आहे, म्हणजे ते तिथे एक कॉम्प्रोमाइजच काहीतरी करावी लागेल की बुवा 2 महिन्याच्या आत निर्णय घेऊ किंवा असं. पण हे पण अशी आश्वासनं याच्या आधी पण देण्यात आलेली आहेत आणि त्यामुळे जरांगे तयार नाही आहेत, ते आत्ताच द्या म्हणतायत. आता काय होईल की हा कायदा समजा पास केला, आपण असं धरू की दिलं ओबीसीतनं रिझर्वेशन दिलं, त्याला चॅलेंज होणार सुप्रीम कोर्टात आणि मग सुप्रीम कोर्ट ठरवेल की हे बरोबर आहे का नाही. एक लक्षात घ्या की राज्य जे चालतं ते राजकीय नेत्यांच्या इच्छाशक्तीवर आणखी त्यांच्या व्हिम्सवर चालत नाही, ते राज्यघटनेप्रमाणे चालतं आणि राज्यघटनेप्रमाणे चालतं की नाही बघण्याची जबाबदारी सुप्रीम कोर्टाची आहे. Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. त्यामुळे आत्ता समजा यांनी कायदा पास जरी केला तरी तो सुप्रीम कोर्ट ठरवेल की तो योग्य आहे का अयोग्य आहे. पण आत्ता ही जी मागणी आहे जरांगेंची, मी जरांगेंची बाजू अजिबात घेत नाही आहे, गैरसमज करून घेऊ नका, पण त्यांची जी मागणी आहे की आम्हाला मागास जर का ठरवलं तर ते ओबीसीतूनच आम्हाला रिझर्वेशन पाहिजे, हे घटनेला धरून आहे.
मग तो ओबीसीतील इतर घटकावर अन्याय होणार नाही, कारण हा मोठा एक मासचा बेस इकडे येतोय ना,
नाही, अन्याय, आता अन्याय त्याला काय शब्द वापरायचा तुम्ही ठरवा, पण सगळेच जर का मागास असतील तर ते वाटून घ्यावं लागेल. मग तुम्हाला आत्तापर्यंत थोडं जास्त मिळत होतं ते कमी मिळायला लागेल. त्यात अन्याय हा शब्द मला काही विशेष पटलेला नाही आहे.
वाटे वाटतील थोडक्यात.
जे 27% जे मागास असतील ते 27% वाटलं जाईल. आणि इथे राजकीय मॅच्युरिटीची गरज आहे, सर्व नेत्यांनी एकत्र बसून हे ठरवायला पाहिजे.
काय असतं, आमच्या राज्यशास्त्रात MA आम्ही शिकवतो की politics is race for power. त्यामुळे सत्ता टिकवण्याकरता आणि सत्ता मिळवण्याकरता हे सगळं मतांचं राजकारण होतं. त्याच्यात हे लोक घसरलेत आणि तिथे राज्यघटनेचा आत्मा काय सांगतो याचा विसर लोकांना पडला आहे.
हे होते बापट सर. यांनी अगदी स्पष्टपणे आणि सुस्पष्टपणे सांगितलं की जरांगेंची मागणी योग्य आहे, पण ती कायद्याच्या कसोटीवर कशी टिकवणार हीच खरी राज्य सरकारच्या दृष्टीने कसोटी असणार आहे. कारण उद्या जरी ते दिलं गेलं ओबीसीनं मराठा समाज आरक्षण, सुप्रीम कोर्टात ते चॅलेंज होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee 24 Taas.